नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण जो इकडं जाणारा रस्ता पाहतोय तिथे आपल्याला दिसत असेल की पुलावरून गाड्या पुढं जात आहेत. आता आपण कल्याणीनगरच्या मेट्रो स्टेशनच्या परिसरात उभं आहोत, म्हणजे आपण ग्राउंड झिरोवर आहोत. आणि आपल्या यूट्यूब ऑफबीट चॅनलवर आपण ऑफबीटचे विषय घेतो, पण हा विषय आपण तातडीने याच्यासाठी घेतला आहे की या विषयावर केवळ पुणे शहरात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यस्तरावर नव्हे, तर राष्ट्रीय स्तरावर हा विषय आता चर्चेला गेलेला आहे. आणि त्या अनुषंगाने कल्याणीनगरच्या ह्या ग्राउंड झिरोवर जो अपघात घडून अल्पवयीन मुलाने वेगाने वाहन चालवून जो अपघात घडून आणला आणि त्यामुळे दोन लोकांना जीव गमवा गमवावा लागला, त्या अनुषंगाने कल्याणीनगरच्या या ग्राउंड झिरोवर आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. आता तुम्हाला दिसत असेल की त्या तिकडे टॉवर दिसत आहेत. आता तुम्ही ह्या भागात बघाल तर ते हॉटेल वेस्टिन आहे, लिंबाच्या झाडाच्या पाठीमागे, मध्ये नदी आहे, पलीकडे हॉटेल वेस्टिन आहे. आणि हा रस्ता कोरेगाव पार्कवरून मुंढवा मार्गे ह्याच्याकडे जातो, आपल्या मुंढव्याला जातो आणि पुढे हडपसरला जातो, केशवनगरला जातो. आणि या रस्त्यावरच संपूर्ण हॉटेल, पब, रेस्टॉरंट्स आहेत जे पहाटेपर्यंत सुरू असतात. आणि इथे जो समोरचा टॉवर आहे तो पंचवीस मजली पॅराडाईज नावाची इमारत आहे. पुढे P V P V R cinema वगैरे आणखी बरेच हॉटेल, पब आणि अनेक गोष्टी आहेत तिकडे त्या रोडला. त्याच्यानंतर आता आपण ज्या मेट्रो स्टेशनपाशी उभे आहोत ते मेट्रो स्टेशन तुम्हाला पाहायला मिळेल माझ्या पाठीमागे. हे बघा, हे मेट्रोचं स्टेशन आहे. आणि हा रस्ता कल्याणनगरच्या मुख्य चौकातून जाऊन तिथं गोल्ड ॲडलॅब नावाचं प हे हॉटेल आहे आणि त्या चौकातून हा रस्ता सरळ रामवाडीच्या दिशेने जातो. तो पुणेनगर रो रस्त्याला मिळतो आणि त्या रस्त्याखालून तो सरळ विमाननगरकडे जातो. आता ही जी संपूर्ण कॉ वसाहत आहे किंवा हा जो संपूर्ण परिसर आहे, ज्याला आपण हा परिसर जो उच्चभ्रू वस्ती किंवा अमहाराष्ट्रीयन लोक इथं मोठ्या प्रमाणात स्थायिक झालेले आहेत, अत्यंत पैशाने श्रीमंत असा हा वर्ग आहे. आणि ह्या परिसरात आल्यानंतर आपण कुठल्याही महाराष्ट्रीयन परिसरात आहोत, आपण कुठेतरी ह्याच्यात आहोत, कुठल्या तरी पेठांमध्ये, वस्तींमध्ये, असं आपल्याला बिलकुल जाणवत नाही. हा अत्यंत गर्भश्रीमंत बंगले, मोठे मोठे मॉल, मल्टिप्लेक्स, उंच टॉवरने समृद्ध असणारा असा हा परिसर आहे. आणि या परिसरामध्ये ह्या लोकसंख्येला किंवा ह्या लोकांच्या मागणीला अनुसरून अशा अशा हॉटेलांची शृंखला उभी राहिली आहे. आणि त्या हॉटेलांचा दर्जा, त्या हॉटेलांमध्ये मिळणारे अन्नपदार्थ, त्यांचे दर हे मला वाटतं त्यांच्या वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेले असतात.
तर अशा ह्या कल्याणीनगरमध्ये ही जी घटना घडली ती आपल्या सर्वांना चिंता करायला लावणारी आहे आणि ती याच्यासाठी चिंता करायला लावणारी आहे की लादलेल्या महानगरीकरणाचे दुष्परिणाम ही जी मालिका आपण चालवतोय त्यामध्ये आपण अनेक गोष्टींचा उल्लेख करतोय की लादलेल्या महानगरीकरणामुळे पुण्याच्या एकूण सगळ्या घडामोडींवर, सामाजिकतेवर काय परिणाम झाला. तर पुणे जे वेगाने महानगर व्हायला लागलं त्या महानगरीकरणामुळे आणि I T पार्कमुळे या शहराला, या वस्त्यांना एक वेगळेच परिमाण लाभलेले आहे. आणि ह्या परिसरामध्ये, विशेषतः येरवड्याच्या परिसरामध्ये, मग ते शास्त्री न शास्त्रीनगर चौक असेल, शास्त्रीनगर रस्ता असेल, त्याच्यानंतर या कल्याणीनगरचा पलीकडचा भाग म्हणजे जिथून गुरु नानक स्वीट मार्ट करून आपण कल्याणीनगरला वळतो तिथे, आणि इथून जो हा कोरेगाव पार्क मुंढवा मार्गे मगरपट्टा सिटीमध्ये जो मार्ग जातो आणि खराडीचा मार्ग, नगर रोडचा मार्ग, ह्या मार्गावर एवढ्या I T कंपन्या विस्तारलेल्या आहेत आणि कॉल सेंटर विस्तारलेले आहेत की त्याच्यातून चोवीस तास कामकाज चालू असतं. कोविडनंतरची परिस्थिती पाहिली तर त्याच्यामध्ये थोडा फरक झाला आहे, अन्यथा त्या काळात हा चोवीस ता चोवीस तास जागा असलेला परिसर असायचा, कारण कधीही गाड्या यायच्या, कधीही गाड्या जायच्या, तिथं काम करणाऱ्या लोकांना घ्यायच्या, निघून जायच्या. आणि त्यामुळे ह्या ह्या जीवनशैलीच्या अनुषंगाने जे काही व्यवस्था आपल्याला जगण्यासाठी लागतात त्या व्यवस्था इथे उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्या देशांकडून ह्या कंपन्यांना काम आलेलं आहे त्या देशांची वेळ पाळता पाळता भारताची वेळ आपण कधी विसरून गेलो हे या लोकांनाही कळालं नाही. आणि झालं काय तर त्या देशांच्या कामाच्या अनुषंगाने मिळणारे पाऊंड आणि डॉलरमधला पैसा आणि तो पैसा उडवण्यासाठी इथं असलेल्या सेवा सुविधा, मग तर मॉल असेल, मल्टिप्लेक्स असेल, सिनेमा असेल, डान्स पार्टी असेल, पब असेल, हुक्का पार्लर असेल, त्याच्यानंतर डिस्कोथेक डिस्कोथेक असेल, डान्स पार्ट्या असतील, त्याच्यानंतर विविध व्यसनं असतील आणि त्यांच्यानंतर मसाज सेंटर असतील, त्याच्यानंतर कॉल गर्ल्स असतील, त्याच्यानंतर वेश्या व्यवसाय असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा बाजार इथं भरलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. ही काय आजची नवीन गोष्ट नाही, पूर्वीसुद्धा म्हणजे साधारण मी ही नऊ एकोणीसशे नव्वद ते दोन हजारची गोष्ट सांगतोय. त्या काळी वाडिया महाविद्यालयाच्या परिसरामध्ये किंवा ढोले पाटील रोड किंवा कोरेगाव रो कोरेगाव पार्क रोड या परि परिसर हा कधी महाराष्ट्रीयनमधून वाटलाच नाही, कारण तिथलं वातावरण, तिथं राहणारी लोकं, तिथं येणारी लोकं, त्यांचं कामकाज आणि वाडिया महाविद्यालयांमध्ये बाहेरची लोकंसुद्धा यायची. सिम्बॉसिसला वगैरे नंतर मॉब बाहेरच्या देशातला यायला लागला, परंतु वाडिया कॉलेजला पूर्वीपासूनच इराणी वगैरे लोकांचं येणं जाणं असल्यामुळे, शिकायला येणं जाणं असल्यामुळे, तसेच विविध आफ्रिकन देशातील लोकांचं येणं जाणं असल्यामुळे त्यांच्या गरजांना आवश्यक अशा बाबी त्यावेळेस करण्यात आल्या होत्या. आणि मला चांगलं आठवत आहे की जहांगीर हॉटेल आणि रुबी हॉलच्या परिसरात किंवा ढोले पाटील रोड तो परिसर किंवा बोट क्लब रोड जो नारंगी बागेचा परिसर आहे आणि तिथून थेट बंड गार्डनकडे येणारा रस्ता, तसेच कोरेगाव पार्क आणि हा सगळा परिसर पूर्वीपासून एक उच्चभ्रू आणि मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी माणसं ह्यापासून जाणीवपूर्वक दूर राहलेला एक समाज आपल्याला पाहायला मिळतो. ह्या व्यवस्थेने मराठी माणसाचे फक्त कष्टच घेतलेले आहेत. त्यांच्याकडून जो लाभ, त्यांच्याकडून त्यांच्याकडून आपल्या भागवल्या जाणाऱ्या गरजा याच्यावरच त्याने लक्ष दिलेलं आहे. मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी चालीरीती आणि इथलं जे सांस्कृतिक चांगलं वातावरण आहे ते जपण्याची त्यांच्याकडून अपेक्षा करणं व्यर्थ आहे. आणि मी जे सांगत होतो की I T सेंटरचा, कॉल सेंटरचा विकास झाल्यामुळे मुलांना चांगल्या चांगल्या पॅकेजच्या नोकऱ्या मिळाल्या, हातात पैसा अवेळी खु खुळखुळू लागला आणि तो पैसा गुंतवायचा कसा, गुंतवायचा कुठे, याच्यापेक्षा तो उडवायचा कसा, म्हणजे मागच्याही व्हिडिओत मी म्हणल्याप्रमाणे ईट, ड्रिंक आणि बी मेरी याप्रमाणे आपलं जगणं खा प्या आणि मजा करा याभोवती केंद्रित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. कारण ह्याचं खाणं म्हणजे ह्याचं म्हण याचं ह्याचं तत्व काय आहे तर आहार, निद्रा, भय, मैथुन च, म्हणजे आहार आहे, भय आहे, निद्रा आहे, मैथुन, म्हणजे ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्यांमध्ये कॉमन आहेत. म्हणजे कुणामध्ये, माणसांमध्ये आणि पशूंमध्ये. फक्त माणसांमध्ये अधिक काय तर धर्म, म्हणजे वागायचं कसं, चालायचं कसं, बोलायचं कसं, आणि नेमकाच त्याचाच अभाव असल्यामुळे आपल्याला ही घटना घडलेली पाहायला मिळते. ही घटना पहिलीच होती आणि यापुढे या अशा घटना होणारच नाही असं कोणी म्हणूच शकत नाही. यापूर्वी पण अनेक घटना घडल्या आणि यापुढे पण घडण्याची शक्यता आहे. तुम्हाला वाटेल हा हा माणूस असं काय म्हणतोय, परंतु काय होतं, वृत्तपत्रात, इलेक्ट्रॉनिक माध्यमात चार दिवस बातम्या येतात, लोक त्या बातम्या चगळ चगळतात, हळहळ व्यक्त करतात आणि विसरून जातात. आणि त्याच्या पलीकडे काय होतं, ज्याचं लेकरू गेलंय, ज्याचं लेकरू वारलंय ते काय परत येणार नाहीये, आणि ज्यांनी हे कृत्य केलंय त्याला कायद्यानुसार काय शिक्षा व्हायची ती केव्हा होईल, केव्हा होणार नाही, काही कच्चे दुवे असतील तर तो सुटून जाईल. आणि या प्रकरणात तर आरोपी अल्पवयीन आहे, त्याच्यामुळे त्याला ज्युवेनाईल कोर्टापुढे उभं करून काय जे घडलंय आपण सगळ्यांनी वृत्तपत्रात वाचलं. ज्यांचं ज्यांचं मुलगा आणि मुलगी वारली ते आई वडील टाहो फोडत होते आणि तिथे ज्यांनी गुन्हा घड ज्यांच्या हातून गुन्हा घडला त्यांची सरबराई कशी केली जात होती आणि त्यांना जी तुटपुंजी किंवा अत्यंत अशी किरकोळ शिक्षा देऊन जामिनावर सोडून देण्यात आले आहे. त्यामुळे मला वाटतं संपूर्ण समाजमनामध्ये, समाजात संतापाची लाट उसळलेली आहे आणि मला वाटतं याच्यावर नक्कीच काहीतरी तोडगा काढायला हवा. कारण असं जर करून लोक नामानिराळी राहत असतील आणि गोरगरिबांचे जीव जर असे रस्त्यावर कुणाच्या गाडीखाली चिरडून जाण्यासाठी असतील तर त्याच्या विरुद्ध एक फार कठोर संदेश अशा धनदांडग्यांविरुद्ध, कायद्याशी खेळणाऱ्या, समाजाशी खेळणाऱ्या आणि समाजातील इतर लोकांना कसपटा समान मानणाऱ्या, किडामुंगी समान मानणाऱ्या लोकांना आपण अद्दल घडवायला हवी असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं.
आपण बातम्यांमध्ये पाहिलं, क्लिपमध्ये पाहिलं, वृत्तपत्रात वाचलं की ही बालकं त्यांच्याकडे किती महागड्या गाड्या आहेत, त्यांना आईवडिलांनी गाड्या दिल्यात, ती अल्पवयीन आहे असं म्हणतात, पण ती पबमध्ये बारमध्ये जाऊन विविध प्रकारचं नशा करतात, मित्रांसोबत करतात, पार्टी करतात आणि चाळीस चाळीस हजार रुपये एका पार्टीमध्ये उडवतात. मला वाटतं आज कंत्राटी स्वरूपाने काम करणाऱ्या गोरगरीब मुलांना मुलींना दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार रुपयावर काम करावं लागतं आणि अशी बालकं चाळीस हजार रुपये पार्टीत उडवतात, वेगाने वाहन चालवतात आणि सामान्य लोकांच्या जीवाशी खेळतात. ही अत्यंत धक्कादायक घटना आहे आणि अशा लोकांवर कठोर कारवाई करायला हवी. कायद्यात आवश्यक त्या सुधारणा करणं गरजेचं आहे. पुणेकर रोष व्यक्त करतोय, संपूर्ण देशातून राज्यातून लोक संताप व्यक्त करतायत. प्रशासनाने त्याची यथायोग्य दखल घेऊन पुढील कारवाई करण्याचं सुतोवाच केलेलं आहे. परंतु या अशा घटना घडू नये यासाठी आपण काय करायला हवं? पब असेल, बार असेल, तिथं जो मी आता सांगितलं की पलीकडे त्या ठिकाणी जे ब्लॅक आणि कोझी नावाचे बार आहेत, ते बार त्या त्या टॉवरच्या पलीकडे आपल्याला दिसत असतील, त्या तिकडे आहेत ते बार. मला वाटतं कोरेगाव पार्ककडून जो रस्ता मुंढव्याच्या दिशेने जातो, पासपोर्ट कार्यालय आहे, त्या रोडवर ते बार त्या ठिकाणी आहेत. आणि अशा अनेक बार रात्री म्हणजे संध्याकाळीच दिवस चालू होतो. आपल्या पुण्यात आपण म्हणायचो की सातच्या आत घरात, खरं तर सातच्या नंतर ह्या लोकांचा रात्री साजरा करायचा दिवस सुरू होत असतो आणि त्या अनुषंगाने हे लोक चिल चिल ब्रो किंवा काय म्हणतात त्याला, असे आणखी काय काय ते हे शब्द उच्चार सुद्धा मला सांगता येणार नाही, अशी यांची जगण्याची पद्धत झालेली आहे. आणि हे तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांना काडीची कवडीची सुद्धा किंमत देत नाही. वेगळ्याच विश्वात वेगळ्याच जगात जगणारे असे लोक आहेत आणि अशा या लोकांच्या खिजगणतीतही मराठी हा शब्द, मराठी माणूस हा शब्द येत नाही, हे या निमित्ताने मला नमूद करायचं आहे. या घटना, ही जी घटना घडली या घटनेबद्दल मी कुणाचंही आडनाव इथं घेत नाही, परंतु या या परिसरात ह्या लोकांचं जुनं प्रस्थ आहे आणि हे प्रस्थ त्यांच्याकडे आलेल्या पैशाच्या माजामुळे कुणालाही कसलीही भीड किंवा काय म्हणतात त्याला भीती, दहशत बाळगत नाहीत. उलट त्यांचाच प्रशासनावर या संपूर्ण समाजव्यवस्थेवर एक वेगळ्या प्रकारचा दबाव असतो. आपण जे म्हणतोय पुणे तिथे काय उणे, परंतु या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं की अशा घटना वारंवार अनेक ठिकाणी आपल्याला माहिती आहे, सिंहगडाच्या पायथ्यालाही रेव पार्टी झाली होती आणि आता तर रेव पार्ट्या दररोज दररोज संध्याकाळी विविध बाब बारमध्ये, पबमध्ये, डिस्कोथेकमध्ये घडून येत आहेत. मला वाटत नाही पुण्याच्या आसपास कुठं छमछमसुद्धा असेल.
डान्स बार वगैरे, कारण कायद्याने त्याच्यावर बंदी आहे. तरी पण चोरी छुपे कुठे काही चालू असेल तर आपण आपल्यापर्यंत त्याची माहिती नाही आहे. तर पुण्यात सगळंच उणे झालेलं आहे, कारण बाहेरून येणाऱ्या प्रत्येक माणूस आपल्यासोबत काही ना काही घेऊन आलेला आहे आणि त्याच्या जगण्याचे उद्देश मर्यादित आहेत. त्याला या समाजव्यवस्था व्यवस्थेशी, या इथल्या पुणे शहराच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक वारशाशी आणि भूतकाळात असणाऱ्या विविध धागेदोऱ्यांशी काही घेणं देणं नाही आहे. त्याचा उद्देश जगणे, पैसा कमवणे, आपलं कुटुंब जगवणे आणि या या व्यवस्थेमध्ये आपलं स्वतःचं जे काही छोटं मोठं स्थान आहे ते स्थान निर्माण करून लक्झुरियस आयुष्य जगणे यापुरतं मर्यादित झालेलं आहे. या निमित्ताने आपण लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे पुण्याकडे येणारा लोंढा थांबणार नाही. तो महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातून येतोय आणि देशभरातून सुद्धा लोक इथं येत आहेत. I T hub नगरी म्हणून ह्या पुणे शहराचा हैदराबाद, बंगलोर त्यांच्यासारखाच नावलौकिक आहे आणि त्याच्यातून पुणे शहराला महागाई, गुन्हेगारी, व्यसनाधीनता आणि अनेक प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या वाटा याशिवाय काही मिळालेलं नाही आहे, असं मला या निमित्ताने नमूद करावं असं वाटतं. आणि ही जी पंचतारांकित संस्थी संस्कृती पुण्याकडे आलेली आहे, मग ती बावधनला असेल, मग ती औंधला असेल, मग ती हिंजवडीला असेल, मारुंजीला असेल, वाकडला असेल, त्याच्यानंतर कोथरूडचा काही भाग असेल, त्याच्यानंतर आपला पिंपरी चिंचवडचा काही भाग, इथं पुण्यातला बोट क्लब रोड, शास्त्रीनगर, कल्याणीनगर, खराडी, त्याच्यानंतर आपला मगरपट्ट्यातला भाग असेल, या ठिकाणचं वातावरण निश्चितच बिघडलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही. असलं नियंत्रण तर ते फक्त दाखवण्यापुरतं आहे, कागदावर आहे. कारण याच्या पाठीमागे जो सामूहिक मलिदा आहे, जो सामूहिक तीर्थप्रसाद आहे, तो घ्यायला सगळेच पुढं आहेत. कारण आपण म्हणतो जिथं गुलाल भंडा, जिथं भंडारा आणि खोबरं तिथं चांग भलं. त्यामुळे ह्या चांग भल्यात सामील होऊन सगळे लोक आपापला वाटा घेऊन निघून जात आहे. ज्याचं माणूस गेलं त्याचं दुःख आपण समजून घ्यायला हवं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. अशा घटना होऊ नये म्हणून पुणेकरा जाण जाणकार पुणेकरांनी, सुज्ञ पुणेकरांनी एकत्र येऊन याविरुद्ध काही करता आलं तर ते पाहायला हवं. अन्यथा अपघात, गुन्हेगारी आणि या माध्यमातून मुलींची होणारी छेड, मुलींवर होणारे अन्याय, अत्याचार याचीच ह्यातातच वाढ होणार आहे. आणि ही वाट तरुणाईला एका भलत्या दिशेकडून घेऊन चा जात आहे. त्याच्यात जर ही तरुणाई वेळीच जागी झाली नाही तर त्याची किंमत त्यांना चुकवावी लागा लागणार आहे, असं मला या निमित्ताने नमूद करावंसं वाटतं. आता मी ग्राउंड झिरोवर थांबून जे काही हे आता तयार केलेलं आहे ते तर तुम्हाला कसं वाटलं हे मला जरूर कळवा आणि तुमची काय मतं आहेत, तुमचा काय अभिप्राय आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका.
तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी मला खात्री आहे. माझा हा ऑफबीट नावाचा यूट्यूब चॅनल आपल्या मित्रमं मित्रमंडळींमध्ये, परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या विचारांशी मला अवगत करा. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.